MaharashtraLokNews channel.
जिवती येथे सर्वांगीण बाल सुसंस्कार शिबिराचे आयोजन. नारायण कनसे, चंद्रपूर. या कोवळ्या कळ्या माझी लपले ज्ञानेश्वर रवींद्र शिवाजी विकसता प्रगटतील समाजी शेकडो महापुरुष या व तुकडोजी महाराजांच्या ग्रामगीतेतील ओवीनुसार विद्यार्थ्यांच्या शारीरिक, मानसिक व बौद्धिक विकासाकरिता सर्वांगीण बाल सुसंस्कार शिबिराचे आयोजन दिनांक सतरा पाच दोन हजार पंचवीस ते एकतीस पाच दोन हजार पंचवीस या दरम्यान करण्यात जिवती येथे करण्यात आलेले असून या शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना ध्यानाचे व प्रार्थनेचे महत्त्व, भजन, संगीत, कीर्तन, हार्मोनियम वादन, तबला वादन, व्यायाम, प्राणायाम, मल्लखांब, लाठी काठी, कराटे तसेच उठण्या बसण्या बोलण्याचे ज्ञान येथे दिले जाते. यामुळे नवीन तरुण पिढीला जीवन जगण्यासाठी योग्य मार्गदर्शन व प्रेरणा मिळते. म्हणून या शिबिरात सहभागी होण्यासाठी प्रत्येक पालकांनी आपल्या पाल्याला शिबिरात सहभागी करावे.